हाय, नमस्ते, मी प्रज्ञा तटकरे. आज मी घेऊन आली आहे व्हिडिओ ज्यांच्यासाठी ज्यांना वुलन मॅट बनवायची आहे पण त्यांना अजून माहिती नाही की मटेरियल काय काय लागतं आणि कशापासून सुरुवात करायची आहे, कोणत्या मटेरियलमध्ये काय करायचं आहे, कुठलं आता पहिले शिकण्यासाठी आपल्याला काय वापरायचं आहे, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपण बघून घेऊया. मी जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, तर मी होप सो की तुम्हाला तो आवडेल व्हिडिओ. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते पहिले थोडेसे ज्यांना आता माहिती नाही अजून की काय करायचं आहे, तर तुम्हाला हवं अशा प्रकारचा हा जो कॅनव्हास आहे आणि सगळ्या ठिकाणी सामान उपलब्ध रिझनेबल ठिकाणी, पण सगळ्या ठिकाणी काही साहित्य तिथे काय काय ठिकाणी शहरामध्ये हा उपलब्ध नाही आहेत या गोष्टी, तर त्यांच्यासाठी मी सध्या ऑप्शन सांगते की बघा हा कॅनव्हास आहे, टेलरिंगचा कॅनव्हास. टेलरिंगच्या दुकानामध्ये जे साहित्य आपण आणतो तिथे हा भेटतो, टेलरिंगमध्ये वापरतात बघा. आणि हा पातळ आहे बघू शकता, आणि हा एका ठिकाणी इथे आतमध्ये चिकटणार आहे, हे बघा चिकटणार आहे. आणि तर तर तुम्ही ह्याच्यावरती सुद्धा ड्रॉइंग काढून, ह्याच्यावरती ड्रॉइंग काढून तुम्ही कापडावरती चिटकवायचं. ते आपलं जुनं आपलं कापड असेल घरामध्ये, की तुम्ही ब्लाऊज पीसचं कापड असेल त्याच्यात तुम्ही चिटकू शकता आणि त्याचे हे डिझाईन करून चिट हे चिकटतं इस्त्री करून तुम्ही हे वापरू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही डिझाईन करू शकता. ज्याप्रमाणे मी मी ही डिझाईन हे केलेलं आहे. मी ह्याच्यात कॅनव्हास लावलेला, कॅनव्हासवरती मी हे प्रिंट केलेली आहे आणि त्याला मी मागे हे कापड लावलेलं आहे, हे कापड लावलेलं आहे आणि त्याच्यात शिलाई मारून घेतलेली आणि नंतर मी ही डिझाईन बनवलेली आहे. बघा पूर्ण वर्षभर मला काहीही झालेलं नाही, त्याच्यामुळे हे लाँग लास्टिंग आहे. अशा प्रकारे ही तुम्ही करू शकता रांगोळी, असं आहे. तर हे बघा, तर ह्याच्या हे तर हे ऑप्शन एक आहे. आणि त्याचप्रमाणे ते ह्याचा अजून एक येतो, जो तुम्हाला जाड लावायचा आहे बघा, असाही कॅनव्हास अजून एक येतो जो जाड असतो, जो म्हणजे शर्टचे कॉलर वापरायला, म्हणजे शर्टचे जेंट्स जेंट्सचे शर्ट असतात त्याच्या कॉलर्स वापरायला याचा उपयोग होतो. त्याच्यात बघा ऑलरेडी मी इथं ड्रॉइंगसुद्धा ड्रॉ केलेलं आहे स्वस्तिकचं, जे आपण कॉल आपण जी व्हिडिओ काढली होती, व्हिडिओ अपलोड केलेली आहे त्याची पण. तर हे बघा अशा प्रकारे स्वस्तिकचे पण काल व्हिडिओ केले, तिथे हे तुम्ही असं वापरू शकता. आणि ह्याची किंमत आहे पन्नास रुपये मीटर, तीस रुपये मीटर. हा पन्नास रुपये मीटर आहे आणि जो हा सॉफ्ट होता याची किंमत आहे तीस रुपये मीटर. तुम्हाला मिळून जाईल.
त्यानंतर तुम्ही वापरू शकता हे नॉन वेवन कापड, जे हां नॉन वेवन कापड आहे. हे दोन कलरमध्ये येतं, एक व्हाईट आणि हे ब्राऊन कलरमध्ये येतं. ह्याची किंमत आहे एकशे दहा रुपये मीटर. आणि हे सुद्धा तुम्ही जिथे टेलरिंगचं सामान भेटतं त्यांच्याकडे तुम्हाला मिळून जाईल. आणि हे वापरतात जिथे पर्स असतात, बॅगा असतात आपल्या, त्याच्यामध्ये हे वापरतात. हे पूर्ण वॉशेबल आहे, ह्याला काहीही होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे वापरा. मी हेच वापरते, इवन बाहेरच्या ऑर्डर असतील तरीसुद्धा मी हेच वापरते, मी म्हणजे प्रिफर करते त्यासाठी. आणि वापरायलाही खूप सोपं आहे आणि आपल्याला म्हणजे आपल्याला परवडतं पण सुद्धा आहे खूप, त्याच्यामुळे हे आहे. त्याच्यामध्ये आणि तुम्हाला सुंदर हे बघा अशा प्रकारचं बॅनर भेटतं. बॅनर जे असतात ते नंतर वेस्ट होतात. ते बॅनरचे पोस्टर लागलेले असतात, काही काही हॅपी बर्थडेचे पोस्टर लागलेले असतात, काय काय निवडणुका आहेत त्याचे पोस्टर लागले असतात, नंतर ते पोस्टर काढून टाकतात, ते काही उपयोग नाही होत त्याचा. तर हे तुम्ही पोस्टर आहे तर तुम्ही त्याचा वापरू शकता, त्याच्यातून डिझाईन काढून तेही तुम्ही वापरू शकता. ओके. आणि नंतर आहे हे रेझिन, हे रेझिन आहे, त्याची हे इकडची बाजू आहे आणि इथे हे आतमध्ये सॉफ्ट आणि कापडाची बाजू आहे, हे कापडाची बाजू आहे. इथे एक डिझाईन करतात, या साईडला डिझाईन करतात या साईडला दाखवते तुम्हाला. हे या साईडला डिझाईन काढली जाते त्याच्यावरती आणि मग तुम्ही हे करायचं आहे. तर ह्याची ह्याची हे तुम्हाला कापड जे आहे तुमच्या जर तुम्हाला नवीन सुरुवात करायचं असेल आणि तुम्हाला डिझाईनवरतीच करायचं असेल तर जिथे रिक्षाचं दुरुस्त करतात, जिथे रिक्षा रिपेअर करतात तिथे तुम्हाला हे कमी किमतीत किंवा तुम्हाला ते ते वापरताही नाही नंतर यूज करायला त्यांना जाऊन तिथे विचारा तुम्हाला आहे का. हे मी नवीन घेतलेलं आहे, मी तिकडून नाही घेतलेलं आहे. पण जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुमच्या कोण ओळखीचं असेल रिक्षा रिपेअर तिथे फाटली तिथे तिथे तुम्ही जाऊन विचारू शकता, तिथे तुम्ही घेऊ शकता. ओके. आणि ह्याची किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये. काही काही ठिकाणी किंमत ह्याची ह्याची आहे दोनशे रुपये पण आहे, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये पण आहे, साडेतीनशेसुद्धा आहे. हे माझं जे आहे मी जे वापरते ते दोनशे पन्नास रुपये आहे त्याचं हे आहे, ते मी वापरते आहे, हे चालू वापरते. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे गन. गन आता ही गन कुठल्या वॅटची वापरायची? गन बऱ्याचशा वॅटमध्ये येतात, फोर्टी वॅटची येते, सिक्स्टी वॅटची येते, हंड्रेड वॅटची येते, एकशे वीस वॅटची येते. तर जेवढी तुमची गन चांगल्या वॅटची असेल तर ती लवकर तुमची तापून जाईल. आता आता मी प्रिफर करते की तुम्ही जर तुम्हाला रंगोली मॅट बनवायचं असेल तर तुम्ही साठ वॅटचीच ग्लूगन वापरा, साठ वॅटची. कारण काय चाळीस वॅटचा तेवढा लोड घेत नाही, मग तेवढी ती तापायला वेळ लागतो, मग तेवढी गन बाहेर यायला वेळ लागतो आणि मग आपल्याला डिझाईन करायला आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला खूप टाईम कन्झ्युम होतो, म्हणजे आपल्याला टाईम भरपूर जातो त्याच्यामुळे. त्याच्यामुळे टाईम लवकर होण्यासाठी आपल्याला साठ साठ वॅटची तुम्ही घेऊ शकता, साठ वॅटची तुम्ही घ्या. आता त्याच्यानंतर ग्लू स्टिक. आता ही ग्लू स्टिक आता त्याच्या दोन प्रकार आहेत, एक अकरा एम एमची पण येते आणि ही चार एम एमची आहे. हे बघा, अकरा एम एम आणि ही चार एम एमची आहे. तर ह्याची ही एक घेतली तर ही आपलं तुम्हाला स्टेशनरीच्या स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाते. तर ह्याची एक घेतली तर तुमची किंमत आहे आठ रुपये दहा रुपये. हां, आणि जर तुम्ही होलसेल प्राईस एकदम प्राईस तुम्ही घेतला तर तुम्हाला ती एक आठ रुपयांनी पडते, असं त्याच्या आहे. आणि ही जी ग्लू गन आहे ही तुम्हाला अडीचशे रुपये एकशे ऐंशी रुपये अशा भेटते. तुम्ही चांगल्या कंपनीच्या घ्या, म्हणजे साठ वॅटचीच तुम्ही घ्या. असं नाही की एकशे ऐंशीची भेटली म्हणजे ती कमीच असणार आहे, दोनशे पन्नासची घेतली दोनशे ऐंशी आहे. माझी आता जी दोनशे ऐंशीची आहे चांगली आहे, मला दोन एक वर्ष होऊन झाले ही मी वापरते, तर काही त्याचा प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे कार्बन पेपर. एक मिनटं. तर ह्या आता ही आपण डिझाईन आहे, हे बघा, अशा तुम्ही रांगोळीच्या रांगोळ्या काढता येत नाहीत किंवा रांगोळी काढतात तर बघा या अशा रांगोळ्या आता असं हे मी स्वतः काढलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला कसं आहे, तर हा आहे ट्रेसिंग पेपर. ट्रेसिंग पेपर तर आपण जेव्हा एखादी कुठली डिझाईन काढतो तर ती डिझाईन आता एकदा आपण ही डिझाईन काढली, समजा डिरेक्ट मी त्या पेपरवरती काढली, पण समजा तुम्हाला बाजूला सेम तशी काढायची तर नाही मग आपल्याला काढता येत. त्याच्यामुळे असे डिझाईनचे पॅचेस तयार करून ठेवायचे. आणि जो हा ट्रेसिंग पेपर आहे, हे बघा, ट्रेसिंग पेपरवरती असं ठेवून ते आपण ठेवून द्यायच्या, म्हणजे आपल्याला हीच डिझाईन सेम आपल्याला बाजूला आपल्याला काढता येते, असं पण आहे. आता ह्याच्यावरती ट्रेसिंग पेपरसुद्धा असे प्रिंट काढूनसुद्धा भेटतात, प्रिंट काढूनसुद्धा भेटतात. हे तुम्ही ट्रेसिंग पेपरसुद्धा करून ठेवू शकता, असं आहे. आणि जर ह्या प्रिंट काढायच्या आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला कार्बन लागणार आहे, कार्बन पेपर, कार्बन पेपर आपल्याला हा लागणार आहे. त्याच्याखाली आतली बाजू ही छाप पडतो, हे असं रेझिनवरती ठेवायचं आहे, जो व्हाईट एरिया आहे त्याच्याखाली ठेवायचं आहे, वरती आपली डिझाईन ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पेन्सिलने ड्रॉ करायचं आहे की जेणेकरून याची ही डिझाईन जी आहे ह्याची डिझाईन आता हे कापडाच्या वरती ठेवायचं आणि ही डिझाईन जी आहे ती ही डिझाईन जी आहे तशी पेपरच्या वरती ठेवायची, वरच्या साईडला ठेवायची आणि ह्याच्या आतमध्ये आतल्या साईडला कापड ठेवायचं. हे हे आहे असं हे कापड याच्यावरती ठेवायचं आणि हे ज्याच्यावर ठेवायचे आणि मग त्या लाईन ड्रॉ करायची आहे, तुमची इथे डिझाईन येऊ शकते. आणि ज्यांना ड्रॉइंग येत नाही आहे त्यांनी हे असे झेरॉक्स प्रिंट काढून आणायचे. तुम्हाला प्रिंट तुम्हाला कुठेही मिळेल, गुगलवरती जाऊन तुम्हाला प्रिंट मिळू शकतं. तुम्हाला माझ्यासुद्धा माझ्यासुद्धा प्रिंट आहे, तर तुम्हाला प्रिंट हवे असतील तर मला डी एम करा, मी तुम्हाला प्रिंटचं हे सांगेल. प्रत्येक डिझाईनचं कावळा वगैरे आहे, फ्लॉवरची आहे, तर बरेचसे असे प्रिंट आहेत जे तुम्ही नंतर ह्याच्यावरती करू शकता. आणि नंतर मेन म्हणजे फर. आता हे अशा प्रकारचे फर येतात, वेगवेगळ्या कलरचे येतात, असे वेगवेगळे कलर आहेत हे फरमध्ये. हे बघा, हे असे फर येतात. तर या फरमध्ये सुद्धा क्वालिटीज आहे, या फरमध्ये सुद्धा क्वालिटी आहे. आता ही मी पाचशे रुपये किलोने घेतलेली आहे. काही काही ठिकाणी ह्याची किंमत चारशे रुपये किलोसुद्धा आहे, काही काही ठिकाणी पाचशे ऐंशी आहे, चारशे ऐंशी पण आहे, काही काही ठिकाणी अडीचशे रुपये वगैरे पण आहे. तर याच्यामध्ये फरक काय आहे, चांगली कशी ओळखायची आपण. आता ही बघा, आता ही एक फर आहे, ही बघा. आता तुम्हाला एक फर सांगा, आता या फरमध्ये आणि ह्या फरमध्ये तुम्हाला फरक काय काय बघायला दिसताना तर आपल्याला सगळे सेमच दिसतात, दिसताना आपल्याला सगळे सेमच दिसत आहे. लांबून बघायला गेलं तर आता थोडीशी विस्कटली आहे ती, दिसायला सगळं सेमच दिसत आहे, पण ह्या फरमध्ये खूप फरक आहे. हे बघा असं. तर ही ह्या चांगली क्वालिटीची ही आहे, ती चांगली आहे, ज्याची किंमत आहे पाचशे रुपये किलो. एका किलोमध्ये तुम्हाला नऊ दहा कलर तुम्हाला येतील, न सा चाळीस चाळीस ग्रॅमचे, साठ साठ ग्रॅमचे तुम्हाला कलर तुम्हाला येतील. तर अशा प्रकारे फसवू नका. तर तुम्ही रंग जर तुम्ही ऑनलाईन जर मागवत असाल तर ते व्यवस्थित बघून हे करा, काही करू नका असे. तर हे झालं आपलं बेसिक. मी जेवढं काही मला सांगता येतं तर अलग अलग सगळं कवर केलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे. आता राहिला प्रश्न, आता तुम्हाला मी दाखवते लावून मी, हे बघा. हां, तर मी अशा प्रकारची मी तयार केलेली आहे. बघा पूर्ण ह्याच्यामागे मी कॅनव्हास वापरला आहे, जो मी तुम्हाला मगाशी दाखवला.
आपण स्वस्तिक काढलेला मगाशी हा हा जे जेंट्सच्या शर्टला कॉलर शिवतात त्याच्या त्याच्यावरती मी ही हा मी बनवून दाखवला आहे तुम्हाला एक की सॅम्पलसाठी की कसा होतो. हे बघा, त्यासाठी मी हा उपयोग केलेला आहे त्या कॅनव्हासचा असं. हे बघा, तर हे असे तुम्ही छान छान छोट्या छोट्या रांगोळी आता सं संक्रांत येते, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर तुम्ही सुवासिनीला असं तुम्ही वाहन देण्यासाठी हे तुम्ही छोट्या छोट्या रांगोळ्या ज्या आहेत त्या सहा फुटाच्या, चार फुटाच्या, पाच फुटाच्या तुम्ही करू शकता आणि त्यांना देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे एक स्वस्तिक केलेलं आहे, पावलांचा सुद्धा आहे, लक्ष्मी पावलांचा आहे, कॉर्नर पीसचा आहे, हे कॉर्नर पीसचं असं कॉर्नर पीस आहे, कसं करायचे ही आहे रांगोळी आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे, बघा आता ही जी रांगोळी आहे, ही रांगोळी जी आहे ही मी हा जो आपण मगाशी जो कॅनव्हास बघितला आपण, जो आपण शिवणकामासाठी वापरतो त्या कॅनव्हासवरती केलेला आहे पातळ, आणि त्याच्यासाठी डिझाईन काढून हे कापडावरती मी तो एका साईडला तो एक सेकंद चिकटतो आणि त्याच्यानंतर मी इथे आउटलाईन शिवून घेतलेली आहे आणि इथे मी मागे कापड लावलेलं आहे. हे बघा, म्हणजे हे लॉंग लास्टिंग आहे आणि ह्याला काहीही होत नाही, तुम्ही कितीही काहीही करा. हे बघा, तर तुम्हाला घरच्या घरी पहिले स्टार्टिंग जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे तो कॅनव्हास आहे, हा कॅनव्हासची किंमत आहे तीस रुपये मीटर, सगळ्यात सोपं आहे. आणि तुमच्या आपल्या घरी घरी कुठेही आपल्याकडे कापड तर असतंच, तुम्ही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. तीस रुपये मीटर कापड, तीस दहा तीस रुपये मीटरचं आहे, त्यामुळे तुमच्या दहा बारा रांगोळ्या तुमच्या होतील छोट्या व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्ही मी तर म्हणेन की तुम्ही ज्यांना स्टार्टिंग करायची तर तुम्ही हा असं यूज करा, कॅनव्हास पेपर इथून तुम्ही यूज करू शकता असं आहे. हे सुद्धा मी तसंच तयार केलेलं आहे, कॅनव्हास घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा मी कापड लावलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला तयार करू शकता. असं तर सांगण्याचा हेतू काय तर असं म्हणजे ते कोणाला वाटणारही नाही की मी ह्याला मागे कॉटन वापरलेलं आहे, ड्रेसिंग ते कॅनव्हास पेपर वापरून त्याला मागे कापड लावून लॉंग लाईफ आहे, काहीही होणार नाही धुवून धुलं तर. आणि मागे सुद्धा कापड येतं तर ते कापडसुद्धा काहीही होणार नाही. तर हे तुमचं तुम्ही घरच्या घरी वापरू शकता. पण जेव्हा तुम्ही लोकांच्या ऑर्डर घेता तेव्हा तुम्ही रेझिन वापरायचं आहे.
रेझिन किंवा हे कॅनव्हास तुम्ही द्या. मी तर जास्त करून कॅनव्हासवरतीच करते. हा नॉन वेवन नॉन वेवन जे आहे कापड त्याच्यावरती करते, फॅब्रिकवरती, नॉन वेवन फॅब्रिक त्याच्यावरती करते. तुम्ही रेझिनवरती सुद्धा करू शकता, तुम्हाला जर असं कस्टमरला आवडत असेल तसं. पण तुम्ही जर घरच्या घरी वाटतं तुमच्या घरी जर तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंग तुम्हाला शिकायचं असेल, तुम्हाला हे करत असेल तर तुम्ही मी सांगेन तुम्हाला तुम्ही जो कॅनव्हास जो आहे रेझिनचा तो तीस मीटर रुपयांनी येतो, त्याच्यात तुम्ही सुरू करा आणि हे करा. तर मग होपसो मला असं वाटेल की मला म्हणजे ज्यांना कोणाला हा कळला नसेल, जर मटेरियलचं काय जर क्युरीज असतील, कोणाला काय जर माहिती समजून समजलं तर त्यांनी मला डी एम करा, मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय नाही समजलं, मी तुम्हाला पुन्हा समजून सांगेल. आणि जर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जर कोणाला मटेरियल जर हवे असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला मला व्हॉट्सअप करा. Thank you, धन्यवाद.